आज आहे ना रामनवमी आणि चला तर मग फटाफट रामनवमी स्पेशल थाली थाली बनवूया. तर मी काय काय बनवले थालीमध्ये ते तुम्हाला दाखवते. बटाट्याची भाजी, वरण, गुलाबजामुन, पापड, पुऱ्या, भात, जिरा राईस बनवला आहे. तर सगळ्या रेसिप्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी डाळ घेतली आहे. डाळ ही अगोदर धुवून घेतली स्वच्छ पाण्याने. कुकर लावणार आहे मी आता डाळीचा. ज्या डाळीला हवं तेवढं पाणी मी आता ॲड करून घेते डाळीमध्ये. मी डाळीमध्येच टोमॅटो, हळद आणि थोडंसं तेल, कारण लवकर शिजते तेल टाकल्यानंतर, त्यामुळे मी ते सगळे ॲड करून आता कुकर लावून देते. तर कुकर लावले मी, तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. तिकडे तिकडे कुकरची शिट्टी अजून झालेल्या नाहीत. बटाट्यावरच्या साली काढून घेतल्या, बटाटे बारीक चिरून घेतले. मी भाजी उकडून करणार नव्हते, तसंच म्हणजे पा तेल न पाणी पाणी न टाकता तेलामध्येच वाफवून घेणार होते. लगेच सोलून घेतलं, कोथिंबीर हे करून घेतली, निवडून घेतली. नंतर लगेच लसण सोलून घेतलं. वरणाला भाजीला लागणारच होता लसूण, त्यामुळे जास्त सोलून घेतला. इथे सगळी तयारी केली. परत डाळ शिजलेली होती माझी. नंतर डाळ एका टोपल्यामध्ये काढून घेतली, कारण त्याचमध्ये मला जिरा राईस करायचा होता, त्यामुळे थोडंसं कुकर धुवून घेतलं पाण्याने, कारण डाळीचं तसंच होतं. आणि लगेच तांदूळ घेतले, एक वाटी तांदूळ घेतलेत मी आणि ते थोडंसं पाण्यामध्ये भिजवून पाणी काढून घेऊन ठेवले मी पातेल्यामध्ये. तिथे कुकर थोडंसं तापायला ठेवलं आहे, तोपर्यंत डाळ बघते मी शिजली आहे. तर चला आता जिरा राईस करून घेऊया. कुकरमध्ये मी दोन दोन पळ्या दीड दीड पळ्या तेल टाकले. कुकर तापलेलं होतं, लगेच तेजपत्ता टाकून घेते मी त्यामध्ये. तेजपत्ता टाकला, लगेच जिरे टाकते आणि ते तांदूळ धुवून घेतलेले होते मी, एक वाटी तांदूळ आहेत ते. आणि एक वाटी तांदळाला मी एक ग्लास पाणी टाकते. तांदूळ छान छान शिजतं, तुम्हाला नंतर दाखवते मी भात. तर एक ग्लास मी पाणी टाकून घेतले आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे नंतर.
आणि हलवून घ्यायचं आहे आणि कुकर मी लावून देते, तोपर्यंत आपण तिकडे भाजी करून घेऊया लगेच. तर भाजीसाठी मी कढई ठेवलेली होती तिथे तापण्यासाठी. तर तर कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेते भाजीसाठी. भाजी मी तेलामध्येच फ्राय सारखी करणार होते, पाणी न ॲड करता. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहऱ्या, जिरे, कांदा, नंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट केलेली होती, थोडी मी वरणासाठी ठेवली होती आणि थोडी भाजीला टाक टाकून दिली. त्यानंतर कोथिंबीर आणि वटाणे आणि बटाटे मी कट करून पाण्यामध्ये टाकून ठेवले होते, कारण तसंच ठेवलं तर काळे पडतात त्यामुळे. नंतर मी मसाले टाकते, हळद, काळं तिखट टाकते मी इथे. बटाट्याच्या आणि वांग्याच्या भाजीला मी काळंच टाकते, कारण त्याने चव छान लागते. थोडीशी धनेपूड टाकली आणि आता सगळं मिक्स करून घेते. आणि शेवटी आपल्याला मीठ टाक शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि झाकून ठेवायचे. तुम्ही बघू शकताय पाच मिनटं झाकून ठेवले होते. फो ते बटाटे जे आहेत ते मऊसूत झालेले आहेत. तर गॅस बंद करून घेते आणि लगेच मी ते भा जिरा राईस आणि काढून ठेवलं गॅ बाहेर गॅ म्हणजे गॅसच्या खाली ठेवून दिले. आणि लगेच घेतले मी वरणाला फोडणी टाकायला. पातेलं घेतले, त्यामध्ये तेल टाकल्यानंतर जिरे मोहऱ्या ॲड केल्यात. नंतर कांदा टाकलाय, नंतर लसूण अद्रकची पेस्ट आणि लाल तिखट आणि लगेच आपल्याला डाळ टाकून घ्यायची फोडणीमध्ये. आणि शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कोथिंबीर. तर इथे आपलं वरण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय वरी छान तरी आलेली आहे. तर मी लगेच घेतले पीठ तिंबायला. इथे मी अगोदर गुलाबजामुनचं पीठ तिंबणार होते. ते खवा होता, मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे तो असं कडक झालेला होता. तर मी गव्हाचं पीठ ॲड करते खवामध्ये, कारण त्याने चव छान छान येते. मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ ॲड केल्यानंतर चव छान येते. तर इथे गुलाबजामुनचं पीठ माझं मळून झालेलं आहे. लगेच मी गव्हाचं पीठ म्हणजे पुऱ्या करण्यासाठी मी थोड्या पुऱ्या आणि थोड्या चपात्या पण करणार होते, त्यामुळे तर पीठ ते पण मळून घेते लगेच. तर इथे गुलाबजा ते पीठ मी मळून ठेवलं भिजायला थोडं पाच मिनटं. इथे गुलाबजामुन मी करून घेते. कढई ठेवले गॅसवर, तेल ठेवले त्याच्यामध्ये तापण्यासाठी आणि तेल तापल्यानंतर मी लगेच गुलाबजामुन तळून घेणार होते आणि त्याच तेलामध्ये नंतर पुऱ्या पण पुरी करून पण तळणार होते. तर इथे मी गुलाबजामुन तळून घेते लगेच.
छान काळे गुलाबजामुन मी काळे तळ तळते आहेत गुलाबजामुन. नंतर गुलाबजामुन तळून झाले. तिकडे तिकडच्या गॅसवर मी पाक कर होण्यासाठी ठेवला आहे. साखरमध्ये मध्ये मी ते हलवत पण होते पाकाला आणि इकडे पुऱ्या पण करत होते, कारण लगेच पुऱ्या तळून घ्यायच्या होत्या. आणि पाक तयार झाल्यानंतर मी गुलाबजामुन ॲड केले, त्यामध्ये पुऱ्या तळून घेतल्या. तरी ते आपली थाली तयार आहे. वरण, गुलाबजामुन मी सगळी थाली वाढून त्यांना जेवायला जेवण्यासाठी देते. तर झालेली आहे आपली इथे थाळी तयार. लगेच मी पुऱ्या तळून घेतल्या, लगेच पापड तळून घेतले त्यामध्ये. तर आजची थाली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा.